पालक गरगट्टा भाजी बनवण्यासाठी मी इथं पालक घेतलेला आहे. आता याला छानसं धुवून घेऊयात आणि चिरून घेऊयात. आता त्यानंतर एक कुकर घेऊयात आणि यामध्ये आपण थोडीशी तूर डाळ घालून घेऊयात. तर मी ते एक वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर चला हे दोन्ही मिक्स करून घेऊयात आणि याला छानसं धुवून घेऊयात. तर बघा, पाणी घालून आपल्याला असं छानसं धुवून घ्यायचं आहे. तर चला याचं पाणी काढून घेऊयात. आता हे धुवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. तर चला आता हिरवी मिरची जी आहे, चार पाच हिरव्या मिरच्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये घातलेल्या आहेत. दोन टोमॅटो घेतलेले आहेत, तेही मी यामध्ये घातलेले आहेत. आता मी इथं शेंगा घेतलेल्या आहेत. कच्चे शेंगदाणे असतील तर तेही तुम्ही घालू शकता. माझ्याकडं भाजलेले शेंगदाणे होते, मी ते घातलेले आहेत. आता आपण जे कट केलेलं पालक होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा, पालक जे आहे ते चिरूनच घ्या, म्हणजेच हे छान असं स्मॅश होतं. तर बघा, हे सगळं जिन्नस बुडेल एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता चला याचं झाकण घालून आपण याला दोन ते तीन सिटी देऊयात. तर चला चार ते पाच सिटी झाल्यानंतर मी याला काढून घेतलेलं आहे. आता बघा, हे सगळं आतलं जे जिन्नस आहे छानसं असं शिजलेलं आहे. आता रवीच्या साहाय्याने आपण याला असं मिक्स करून घेऊयात. डाळ पालक छानसं असं मिक्स झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊयात. तर इथे एका पातेल्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आता चला यामध्ये एक चमचा जिरा घालून घेऊयात. जिरा तडतडला की आपण यामध्ये एक चमचा लसूण घालून घेऊयात. लसणाची पेस्ट मी इथं घातलेली आहे. जर तुम्ही पहिला टोमॅटो घातलं नसेल तर तुम्ही यामध्ये चिंचसुद्धा घालू शकता. तर चला मी इथं एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घातलं आहे. तर तुम्ही पाहिजे तर घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता, कारण आपण पहिला हिरवी मिरचीसुद्धा घातली होती. तर चला यामध्ये आपण आता हे सगळं मिक्सरला लावलेलं गरगट्टा आहे ते घालून घेऊयात आणि याला छानशी अशी उकळी देऊयात. तर बघा, कुकरमध्ये अजून थोडं पाणी घालून मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालून घेऊयात आपण चवीनुसार मीठ. आता थोडीशी हळद पूडसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊयात, म्हणजे याचा कलर जो आहे तो खूपच छान होतो. तर तुम्ही बघू शकता पालक गरगट्टा आहे ते असं छानसं बनलेलं आहे. तर तुम्ही पालक जे गरगट्टा आहे ते चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर असं खाऊ शकता. तर हे पालक गरगट्ट कसं झालं तेही मला जरूर सांगा आणि पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्समध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर बघा किती छान असा सुरेख कलर आलेला आहे आणि याचा वाससुद्धा खूपच छान असा सुटलेला आहे. तर चला मी तुम्हाला हे एका वाटीमध्ये सर्व करून दाखवते. तर खूपच छान असं हे बनलेलं आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching.